शासनाच्या कृषी विभागाकडून राधानगरी तालुक्यातील आवळी खुर्द येथे हुमणी आणि वाळवी किडीपासून पिकांचे संरक्षण करण्याबाबत शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. राजर्षी छत्रपती शाहू महाराज कृषी महाविद्यालय, कीटकशास्त्र विभाग, महाराष्ट्र शासन कृषी विभाग, आत्मा आणि जय हनुमान नैसर्गिक सेंद्रिय उत्पादक गट यांच्या संयुक्त विद्यमाने शेतकऱ्यांना पिकांच्या संरक्षणाबाबत माहिती देण्यात आली. कृषी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष शेतामध्ये जाऊन आळवणी करण्याचे प्रात्यक्षिक करून दाखवले. प्राध्यापक डॉक्टर अभयकुमार बागडे यांनी हुमणीचा बंदोबस्त करण्यासाठी आवश्यक औषधांची माहिती दिली.
Kolhapur जिल्ह्यामध्ये दोन प्रकारच्या हुमणी आढळतात, एक नदीकाठची हुमणी आणि एक माळावरची हुमणी. या हुमणीचा बंदोबस्त करण्यासाठी वळवाचा पाऊस पडल्यानंतर आपण कामगंध सापळे व प्रकाश सापळे आपण शेतात वापरावे आणि नदीकाठच्या भागामध्ये ज्यांचं क्षेत्र असेल त्यासाठी आपल्याला जैविक कीटकनाशक मेटारायझम आणि सुफिली याची आळवणी करणे किंवा नाळे मारून औषध आळवणी केली तर या किडीचा आपल्याला चांगल्या प्रकारे बंदोबस्त करता येतो. आणि या किडीचा बंदोबस्त करण्यासाठी सामूहिकरित्या जर आपण प्रकाश सापळे तयार करून जर शेतात आपण लावले तर या हुमणी हुमणी किडीचे नियंत्रण चांगल्या प्रकारे करता येईल.
यावेळी मंडळ कृषी अधिकारी रणजित गोंधळी, अध्यक्ष राजेश पाटील, कृषी सहाय्यक राहुल पाटील, आत्माचे सुनील कांबळे, युवराज पवार, सविता बकरे, मनोज गवळी, निखिल पाटील आणि शेतकरी उपस्थित होते. बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.